श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे मौनी अमावस्या आणि बघा आपल्याला आपल्या घरामध्ये काही उपाय करायचे आहेत, काही सेवा करायच्या आहेत. कशासाठी तर बघा आपल्या घरामध्ये जे काही दोष असतात तर ते दूर व्हावेत यासाठी आपल्याला हे सेवा आणि उपाय करायचे असतात. या सेवेने आणि उपायाने आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होत असते. हिंदू धर्मात पौर्णिमा आणि अमावस्या तिथीला विशेष महत्त्व असतं. पौष महिन्यातील अमावस्येला विशेष महत्त्व असून त्याला मौनी अमावस्या असं म्हटलं जातं. अमावस्या तिथी तशी अशुभ मानली जाते, मात्र मौनी अमावस्या शुभ असते. या दिवशी पवित्र नदी स्नान आणि दान केल्याने पुण्य प्राप्त होत असतं. मौनी अमावस्येच्या दिवशी आपल्याला दान करायचं असतं. मग कोणत्या गोष्टींचं तुम्ही दान करू शकता तर बघा तुम्ही काळे तीळ असतात ना तर त्याचं दान करू शकता, थोडेसे पैसे तुम्ही दान करू शकता. या गोष्टी तुम्ही आवर्जून करा. मौनी अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून भगवान विष्णूंचे ध्यान करा. त्यानंतर पवित्र नदीत स्नान करून दान करा. नदी नसल्यास आंघोळीच्या वेळी पाण्यात गंगाजल घालून आंघोळ करा. या दिवशी पवित्र नदी किंवा गंगेच्या पाण्यात स्नान केल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होतो अशी मान्यता असते. त्यानंतर सूर्याला जल अर्पण करा आणि दानधर्म करा. अमावस्येच्या सर्व तिथींमध्ये मौनी अमावस्या सर्वोत्तम मानली गेली आहे. मौनी अमावस्येला घरातील महिलांनी काही उपाय नक्की करावेत. गॅस आणि किचन ओटा स्वच्छ करावा. त्यानंतर किचनमधील भिंतीवर हळदीने स्वास्तिक काढावं. शास्त्रानुसार हळद हे घरातील सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. त्यानंतर गॅसची पूजा करून मातीची पंती लावावी. या दिवशी तिळाच्या किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. घरातील फरशी पुसताना पाण्यात थोडीशी हळद, सेंद्रिय मीठ पाण्यात टाकून फरशी पुसल्याने घरातील ज्या निगेटिव्ह एनर्जी असतात तर त्या संपतात. त्यासोबतच घरातील मुख्य प्रवेशद्वाराचा उंबरठा स्वच्छ करावा. त्यावरती हळदीचं लेपन द्यावं. लेपन शक्य नसेल तर हळदीने स्वास्तिक काढले तरीही चालेल. त्यानंतर दिवा प्रज्वलित करावा. या गोष्टी अमावस्येच्या दिवशी प्रत्येक महिलेने आपल्या घरामध्ये केल्या जातात, केल्या पाहिजे. मौनी अमावस्येला विधीनुसार पूजा आणि व्रत केल्याने व्यक्तीला पितृदोषापासून मुक्ती मिळते. जर तुमच्या कंड कुंडलीत पितृदोष असेल तर आज मौनी अमावस्येला हा जो एक मंत्र तुम्हाला सांगते तर तो मंत्र एकशे आठ वेळेस तुम्हाला म्हणायचा आहे. ओम आद्यभूताय विद्महे सर्व सेवाय धीमहि शिवशक्ती स्वरूपेण पितृदयो प्रचोदयात. तर ह्या मंत्राचा तुम्हाला आज उच्चार करायचा आहे एकशे आठ वेळेस. आपल्या घरामध्ये कधीही करू शकता, तुम्हाला ज्या वेळेस टाईम असेल तर त्या काळामध्ये तुम्ही या मंत्राचा पाठ करा. याने आपल्या जीवनातील जो काही पितृदोष आहे तर तो नष्ट होण्यासाठी मदत होत असते. तर बघा, आपल्या अवतीभोवती ज्या काही शत्रू असतात ना, शत्रुबाधा असतात, वास्तुदोष असतात, पितृदोष असतात, हे दूर करण्यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो, पण आपल्या त्या प्रयत्नांना यश मिळत नाही. कारण आपल्या घरामध्ये कधीही आपण ज्यावेळेस सेवा करतो, उपाय करतो तर त्यावरती आपण श्रद्धा ठेवत नाही, विश्वास ठेवत नाही, मनामध्ये कुठेतरी किंतु आणि परंतु येतो आणि मग त्याचा पाहिजे तसा फायदा होत नाही. त्यामुळेच मनामध्ये किंतु परंतु न येऊन देता आज तुम्हाला एक उपाय करायचा आहे. आज कापूरसोबत तुम्हाला एक दोन वस्तू जाळायच्या आहेत. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, कापूर घ्यायचा आहे. कापूर घेतल्यानंतर तो एखाद्या प्लेटमध्ये घ्या, वाटीमध्ये सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्ही रोज जर घरामध्ये कापूर जाळत असाल तर त्याच भांड्यामध्ये तुम्हाला कापूर घ्यायचा आहे. हा उपाय करायचा कधी, तर पाच नंतर कधीही तुम्ही करू शकता. उद्या पहाटे चार वाजेपर्यंत अमावस्या आहे, त्यामुळे आज पा पाच नंतर तुम्ही संध्याकाळी कधी हा जो उपाय आहे तो करू शकता. तर काय करायचं आहे बघा, कापूर घेतल्यानंतर तुम्हाला त्याच्यासोबत दोन वस्तू लागणार आहे, ते म्हणजे तीळ. पांढरे तीळ असतात ना, तर ते घ्या किंवा काळे तीळ घ्या. आज तिळाला विशेष महत्त्व आहे, त्यामुळे पांढरे किंवा काळे तीळ घ्यायचे आहे आणि तुम्हाला त्या कापूरसोबत ते तीळ ठेवायचे आहे. आणि तुमच्या घरामध्ये जिथे कुठे तुमचं देवघर असतं ना, तर देवघरासमोर बसायचं आहे आणि तो कापूर तुम्हाला दिव्याच्या साहाय्याने प्रज्वलित करायचा आहे. आणि त्यानंतर जोपर्यंत ते तीळ आणि कापूर जळत आहे तोपर्यंत गायत्री मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. गायत्री मंत्र ओम भूर्भुवस्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. आणि ते तीळ आणि जे कापूर आहे तर तो आपल्याला जळत आहे तोपर्यंत याचं पठण करायचं आहे. आता किती वेळेस पठण करायचं, शक्य होईल तर अकरा वेळेस करा. आणि जर कापूर त्याची जी आग आहे तर ती संपायला लागली तर परत वरून एक दोन कापूरच्या वड्या तुम्ही टाकू शकता. तर अशा पद्धतीने हा जो आजचा उपाय तो करायचा आहे, करून बघा, नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.